आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांचा मोर्चा तूर्त स्थगित, शासन पुनर्विचार याचिका दाखल करणार. शिक्षक एकजुटीचा विजय असो. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. प्राथमिक शिक्षकावर बंधनकारक करण्यात आलेल्या टी ई टी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार श्री पंकज भोयर यांनी नागपूर येथे झालेल्या बैठकीत ही महत्त्वपूर्ण घोषणा केली. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निकालानुसार येत्या पहिली ते आठवीच्या अध्यापनासाठी कार्यरत असलेल्या सर्व प्राथमिक शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केली आहे. या आदेशामुळे शिक्षकांमध्ये तीव्र असंतोष पसरला होता. या विरोधात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेने चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्याचे आयोजन केले होते. मात्र ह्या मोर्चाला गांभीर्याने घेत राज्य सरकारने रवी भवन नागपूर येथे शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधीशी तातडीची बैठक घेतली. या बैठकीला शालेय शिक्षण सचिव माननीय श्री रणजितसिंह देवल, शिक्षण आयुक्त श्री सचिंद्र प्रताप सिंह तसेच शिक्षण संचालक श्री शरद गोसावी हे दृकश्राव्य माध्यमातून उपस्थित होते. बैठकीत राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेचे राज्याध्यक्ष श्री केशवराव जाधव व पदाधिकारी यांनी शासनाला स्पष्ट मागणी केली की टी ई टीबाबत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली जावी. शिक्षकांच्या ह्या मागणीची दखल घेत राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शासन पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची ग्वाही दिली. या घोषणेनंतर मध्यवर्ती संघटनेने चार ऑक्टोबरचा मोर्चा तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. तथापि शिक्षक संघटनेने इशारा दिला आहे की जर शासनाने पुनर्विचार याचिका दाखल केली नाही तर शाळा बंद आंदोलन उभारले जाईल. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटनेने शासन व शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट्स व मित्रांना शेअर करायला विसरू नका.